चंदगड तालुक्यातील रामपूर इथल्या नदीकाठावरील शिवाराला अचानक सकाळी अकरा वाजता आग लागल्यानं अख्खं ऊस शेतीचं शिवार आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या आगीमध्ये सुमारे वीस एकरपेक्षा अधिक शेतीतील ऊस जळून खाक झाला. गावातील सर्व शेतकऱ्यांचा ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
चंदगड तालुक्यातील रामपूरमधील नदीकाठच्या शिवारात असणाऱ्या वीस एकर क्षेत्रापेक्षा जास्त शेतीतील ऊस आज जळून खाक झाला. सकाळी अकरा वाजता लागलेल्या आगीनं रखरखत्या उन्हात पेट घेतल्यानं शेतकऱ्यांनी प्रयत्न करूनही ऊस वाचू शकला नाही. अख्खा गाव भर दुपारी आग विझवण्यासाठी आपापल्या ऊसाच्या फडात कार्यरत होता, पण आगीच्या रौद्र रूपापुढं शेतकरी हतबल झाले. अख्ख्या शिवारालाच आग लागल्यानं शेतकऱ्यांचा आक्रोश आणि महिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. ही आग शॉर्ट सर्किटनं लागल्याचा प्राथमिक अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवलाय. या आगीमुळे अनेक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शासनानं जळीत ऊसाचे तातडीनं पंचनामे करून जळालेल्या ऊसाची तोड कार्यक्षेत्रातील ऊस कारखान्यांनी करावी अशी मागणी शेतकऱ्यातून होतीये.